नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. विदर्भात फळबागांसह रब्बी पिकांची अतोनात हानी. मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड जिल्ह्यात आंब्याची मोठी गळ, ज्वारी जमीनदोस्त, नुकसानवाढीची भीती. पश्चिम विदर्भात पावसाचा धुमाकूळ. पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यात मंगळवारी सायंकाळी अवकाळी पाऊस, वादळ तसेच काही ठिकाणी गारपीट झाली. त्यामुळे उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अकोला जिल्ह्यात अवकाळी पाऊस तर तेल्हारा, अकोट, पातूर, बाळापूर व मूर्तिजापूर तालुक्यांना वादळाचा मोठा फटका बसलेला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये उन्हाळी हंगामात ज्वारीची लागवड झालेली असून हे पीक जमीनदोस्त झाले. बाळापूर तालुक्यात लिंबू बागांमध्ये नुकसान झाले. याशिवाय गहू, ज्वारी, कांदा, तीळ पिकांचे सुद्धा नुकसान झाले आहे. वरुड, मोर्शीमध्ये संत्र्याची 90% गळ झाली आहे. अमरावतीत 12,000 हेक्टरवर पिकांना दणका. अमरावती जिल्ह्यात गारपीट आणि वादळी पावसामुळे संत्रा पिकांचे मोठ्या प्रमाणावरती गळ झाली आहे. किती हेक्टरपर्यंत नुकसान झाले आपण जाणून घेऊया. चांदूर बाजार 5732 हेक्टरचे नुकसान झाले आहे. तसेच अचलपूरमध्ये 1130 हेक्टरचे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर वरुडमध्ये 5416 हेक्टरचे नुकसान झालेले आहे. संत्रा बागांसह भाजीपाला तसेच रब्बी पिकांना सुद्धा मोठा फटका बसलेला आहे. परभणी, हिंगोलीत रब्बी पिके व फळपिकांची मोठी हानी झाली आहे. त्याचबरोबर नांदेडला अनेक भागात अवकाळी पावसाचा मोठा दणका बसलेला आहे. याचबरोबर अवकाळी पावसामुळे उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान. पश्चिम विदर्भात ज्वारी, लिंबू, गव्हाला मोठा फटका. काडेगाव, जिल्हा बुलढाणा, खामगाव तालुक्यात वादळी पावसाने कांदा बीज उत्पादन पिकाचे अशा प्रकारचे नुकसान झाले. तुम्ही चित्राद्वारे बघू शकता. काडेगाव शिवारात कांदा बीज उत्पादन घेतले जाते. गारपीटमुळे या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना पुन्हा आर्थिक फटका बसलेला आहे. याचबरोबर मागील नुकसान भरपाईची अजून मदत मिळाली नसल्याने आताची मदत केव्हा मिळेल असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. हवामान अंदाज कशा प्रकारचा राहील बघून घ्या. विदर्भात आज पुन्हा पाऊस, गारपिटीचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा अंदाज वर्तविला आहे. वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा देण्यात आलेले जिल्हे बघा: वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली. तसेच वादळी पावसाचा इशारा असलेले जिल्हे बघा: नगर, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया. तुरीच्या भावात अद्याप तेजीचा कल कायम, दर टिकून राहण्याचा तज्ज्ञांचा अंदाज. सद्यस्थितीमध्ये अनेक बाजारात तुरीचा भाव हा 11,000 ते 12,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचलेला आहे. रिसोडला हळदीची विक्रमी 6,500 क्विंटल आवक, उच्चांकी 15,500 रुपये दर, सरासरी दर पोहोचला 14,000 रुपयांवर. काजूबीचा दर 110 रुपयांवर स्थिर, अनुदानाबाबत ही संदिग्धता, उत्पादकांमध्ये नाराजी. दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांना शुल्कमाफीची प्रतीक्षाच, सोलापूर विद्यापीठातील विद्यार्थ्यांची यादी अंतिम होईना. दुष्काळामुळे 10वी आणि 12वीतील विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफी मिळणार आहे. त्यासाठी 12 एप्रिलपर्यंत विद्यार्थ्यांची यादी बोर्डाला द्यायची आहे. सर्व शाळांमधील मुख्याध्यापकांना मुदतीत यादी देण्यासंदर्भातील सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहे.
सोन्याचे भाव हे प्रथमच 72,000 पार, 3 महिन्यात 8,746 रुपयांची वाढ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.